जर तुम्ही गोवा डे वनचा हा व्लॉग जर बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा, कारण आजचा हा पार्ट आहे तो गोवा डे टूचा. तर आज आम्ही करणार होतो water sports activity. Full day आम्ही तिकडेच जाणार होतो. तर फटाफट सगळेजण रेडी झाले, सगळ्यांनी वॉटर स्पोर्ट्सचे कपडे घातले. वैदेही पण मस्त रेडी होती, कारण बीचवरती जायचं होतं म्हटल्यावर खूप खुश होती ती. तिने तिचे काही टॉईज पण घेतले होते. आणि मग आम्ही चाललो. कॅब केली होती जी पर डे चार हजार रुपयाची होती, म्हणजे आम्हाला फुल डे तिकडे जायचं होतं, त्यामुळे मग आम्ही कॅब केली. तर जात असताना बाहेर इतकं चांगलं वाटत होतं. मग जरा असं सॉंग्स लावले होते खूप भारी भारी, मग मस्त एन्जॉय करत गाणी बोलत आम्ही पोहोचलो. तर हा आहे मोबर बीच. इतका भारी आहे ना, म्हणजे इथे अजिबात क्राऊड नव्हता आणि इतकं क्लिनिंग आणि इतका क्लीन बीच तुम्हाला कुठेच बघायला नाही भेटणार. इतकं भारी ना. तिथे वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी तर एक नंबर झाला, पण अजिबात क्राऊड नव्हता, कोणाचा आवाज नव्हता. मग आम्ही हे पॅरासेलिंग केलं होतं. पहिल्यांदाच आयुष्यात असं काहीतरी केलं होतं म्हणून खूप भीती वाटत होती. पण जेव्हा वरती गेले ना तेव्हा असं वाटलं ना की आयुष्य असं असलं पाहिजे, एकदम शांत आणि सुंदर, म्हणजे कोणाचंच टेन्शन नको, कोणीच नको. इतकं ते एकाग्र मन, म्हणजे वरती गेल्यावरती ना सगळीकडे चारी बाजूने असं छान समुद्र आणि आपण वरती एकटेच, कसला आवाज नाही, काही नाही, इतकं भारी वाटत होतं ना. जर तुमचाही गोवाला जायचा प्लॅन असेल ना तर ही स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी केल्याशिवाय रिटर्न येऊ नका, कारण खरंच खूप म्हणजे एक भारी फिलिंग असते ना ती. काही नाही, फक्त एक दोन मिनटाचं असेल काहीतरी ते टायमिंग, लगेच खाली सेफली, एकदम सेफसुद्धा होतं. आणि आमच्यातल्या सगळ्या म्हणजे आठही जणांनी ते केलं होतं, त्यामुळे तुम्हीही नक्की ट्राय करा. त्यानंतर आम्ही केली बनाना राईड. आणि ह्या बनाना राईडमध्ये त्यांनी आम्हाला विचारलं होतं तुम्हाला किती वेळा खाली टाकायचं, तर आम्ही दोन वेळा सांगितलं होतं. अरे डुबकी मारल्याशिवाय मग राईड कसली. आणि इतकं भारी वाटलं ना, म्हणजे ते सगळं पाणी आणि लाईफ जॅकेट असल्यामुळे तुम्ही बुडणार नाही आहे, त्यामुळे सेफली एन्जॉय करा. बीचवर गेल्यावरती पाण्याचा आनंद घ्या, काही नाही, कुठे नाही बुडणार आहे. वैदेही तर खूप खुश होती. मग तिची आणि माझी तर थोडी मस्ती चालली होती, थोडं व्हिडिओ शूटिंग चाललं होतं. तर बीचवरती गेलं म्हटलं काहीतरी व्हिडिओ काढलेच पाहिजे. तर तिकडे रिंगो होतं, यॉट होतं, speed boats, kayaking, banana ride, jet ski आणि विंड सर्फिंग. जेट स्की म्हणजे एक मोटर बोट असते, त्याच्यावरून जायचं असतं. बनाना म्हणजे जे आता मागे दाखवलं ना ते, आणि हे पॅरासेलिंग जे आप तुम्ही बघितलं. आणि अजून एक राईड केली होती, ती होती रिंगो, म्हणजे त्याच्यामध्ये खूप दोघांना बसवतात, वरती दिसताना तुम्हाला ती वालीच. आणि एकदम फास्ट, म्हणजे पुढे जे स्पीड मोटर लावलेली असते आणि ती एकदम फास्ट नेते आणि तुम्ही म्हणजे खूप भारी आहे. आता मी तुम्हाला सांगून तुम्ही तो फील तुम्ही तिकडे गेल्यावरतीच घ्या. आणि हे बघा पूर्ण असं बीच एकदम खाली होता आणि इतकं भारी वाटत होतं. सनसेटपर्यंत आम्ही थांबलो होतो, कारण दुसरीकडे कुठे जा जाऊन सनसेट बघण्यापेक्षा ना हा बेस्ट आहे.
बोलो.
यहाँ पे जो कस्टमर जो आते हैं, हम जेट स्की एक किलोमीटर देते हैं, एक किलोमीटर चलाने के लिए देते हैं जेट स्की.
हम्म. हम्म.
दूसरी जगह पे है ना मैम, वहाँ पे हंड्रेड मीटर लेके जाएगा चलाने के लिए, दो सौ दो, तीन सौ दो करके गेस्ट को है.
हम्म.
हमारा राइड देखो, तीन मिनट पैरासेलिंग है, तीन मिनट, और उसके बाद बनाना भी एक किलोमीटर देते हैं. आपको कितना बार गिराना है, करना है, वो हम लोग गिराते हैं, लेकिन हम किसी से पैसा नहीं लेते हैं.
हाँ, मतलब आपके ऊपर रहेगा कितनी बार आपको डुबकी लगाना है.
हाँ हाँ, जो हमारा राइट है, अभी समझो चार आदमी पैकेज लेगा, चार आदमी पैकेज लेगा तो उनका कम से कम बोलेगा तो फोर्टी मिनट, एक वन वन आवर तो हो ही जाता है मैम पैकेज का.
हाँ, पूरे सारा पैकेज लिए तो.
हाँ, पूरे सारे पैकेज का. और दूसरा जगह पे देखिए, दस से पंद्रह मिनट में पूरा राइड कंप्लीट करके देते. वो लोग बताते हैं पांच राइड, पांच राइड बताते हैं, पांच राइड नहीं होते.
हम्म.
जेट स्की, रिंगो, बनाना और पैरासेलिंग. वो कैसे पांच राइड बन बताते हैं उस तरफ. यहाँ से एक विंच बोट में पैरासेलिंग के लिए लेके जाता है, उस बोट को वो लोग गिना के पांच राइड करके बोलते हैं.
हम्म.
ये कंफ्यूज, टूरिस्ट कंफ्यूज होता है.
अच्छा. हम्म हम्म हम्म. और आपका पैकेज कितना है बता दो.
हमारा टू थाउजेंड फाइव हंड्रेड है,
ओके, और आप कितना तीन मिनट दे देते ना उसका?
तीन मिनट देते हैं.
हम्म हम्म. ठीक है, फिर आप बोलो अ, कौन सा बीच है उसका भी नाम बोल दो.
ये मोबोर बीच है, मोबोर सेंट रेजिस होटल है, पहला लीला था, अभी सेंट रेजिस है.
हम्म. ओके.
Mobor beach, M O B O R, Mobor.
Okay.
वो बीच पे यहाँ आना है, सेंट रेजिस मेन गेट से राइट में आना है.
हम्म.
राइट आए तो सीधा बीच पे आता है, बीच के सामने काउंटर रहता है, काउंटर वाटर स्पोर्ट्स.
ओके, तो देखो गाइज, ये इनका काउंटर है और ये नाम है वाटर स्पोर्ट्स काउंटर. ओके, और यहाँ पे बहुत अच्छा है और सनसेट के लिए तो बेस्ट है. अभी यहाँ थोड़ा और नजदीक जाके यहाँ पे टेबल्स लगाए हैं अभी, मतलब यहाँ पे सी व्यू आप डिनर कर सकते हो. और ये है व्यू, बहुत पीसफुल है, एक नंबर आहे. लवकर या, म्हणजे गोवाला आलं तर मस्ट विजिट असा हा बीच आहे.
बोल दो. हमारे शेफ लोगों का ना, आप पहला बार नमक कम आया करके बोला ये. हम लोगों का सर रोज इधर कंप्लेन रहते हैं, नमक ज्यादा है करके.
आप ज्यादा मत डाल दो.
नंतर चेंजिंग रूममध्ये चेंज करून आम्ही रेडी झालो डिनरसाठी, जे तिथेच करणार होतो सी व्ह्यूमध्ये. सगळेजण ऑलरेडी तिथे पोहोचले होते, कारण तिथे एक रूम आहे चेंजिंग, त्यामुळे थोडा लेट झाला आम्हाला सगळ्यांना रेडी व्हायला. आणि मग तोपर्यंत सनसेटसुद्धा झालेला होता आणि मग आम्हाला तो व्ह्यूसुद्धा भेटला सनसेटचा. हे बघा किती सुंदर दिसतंय. कुठेच जायची गरज नाही आहे तुम्हाला दुसऱ्या पॉईंटवरती, इकडे सगळं म्हणजे तुम्हाला आल्यावरती एक वन डे तुमचं इकडेच घालवा. सगळे वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी, तो पूर्ण बीच बघा. आणि नंतर जो आम्ही एअरपोर्टवरती अर्धा व्हिडिओ काढला होता तो इथे येऊन आता आम्ही पूर्ण केला आणि तो बघा कसा झाला आहे. नंतर आम्ही तिथून एका दुसऱ्या प्लेसवरती गेलो, टिकी बाब म्हणून. तिकडे जाऊन आम्ही म्हणजे जस्ट स्नॅक्स किंवा ज्यांना हुक्का प्यायचा असेल तर हुक्का वगैरे असं घेऊ शकतात. आम्ही तिथे जाऊन खूप एन्जॉय केलं. आणि इकडे त्यांचं काहीतरी गेम्स चालले होते, बाहुबलीचे सीन चालले होते, हे सगळं केलं होतं. तिकडे खूप भरपूर टाईमपास केला आणि तोपर्यंत आम्हाला वाजले होते बारा आणि नंतर बारा वाजता आम्ही तिथून निघालो. पण इथे ह्या लाईनमध्ये तुम्हाला भरपूर दिसतील असे, पूर्ण लाईनच तुम्हाला ते पूर्ण डिनरसाठी दिसेल. त्यातलं हे टिकी बाब होतं. नक्की विजिट करा. बाय.